नमस्कार, आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. ऑपरेशन नमस्ते हे कोरोनाचा सामना करण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन नमस्ते सुरू केले आणि त्या अंतर्गत आपली कारवाई केली होती. ऑपरेशन मिशन सागर विविध देशांना कोरोना व्हायरसशी लढण्यासाठी वैद्यकीय साहित्य तसेच खाद्यपदार्थ पुरवण्यासाठी भारत सरकारने ही सुरू योजना केली होती. याला आपण ऑपरेशन मिशन सागर असं म्हटलं जातं. ऑपरेशन शील्ड कोरोना विषाणूचा सामना करण्यासाठी दिल्ली सरकारने सुरू केलेली हे एक ऑपरेशन आहे. आणि यानंतर ऑपरेशन समुद्र सेतू अन्य देशामध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी भारतीय नौदलाने सुरू केलेले हे ऑपरेशन होते. ऑपरेशन संजीवनी या ऑपरेशन अंतर्गत हवाई दलाने मालदीवला औषधी व वैद्यकीय उपकरणे पुरवलेली आहेत, म्हणून याला ऑपरेशन संजीवनी असं म्हटलं गेलं आहे. ऑपरेशन ब्लॅक फेस चाइल्ड पोर्नोग्राफीवर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र सायबर पोलिसांनी हाती घेतलेली मोहीम आहे, जी ऑपरेशन मुस्कान अपहरण आणि हरवलेल्या मुलांच्या शोधासाठी पालघर जिल्ह्यात पोलिसांनी राबवलेली ही योजना आहे. जी मुलं हरवलेली असतात त्यांना शोधून काढण्यासाठी पालघर पोलिसांनी सुरू केलेली ही एक योजना. ऑपरेशन ग्रीन निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेल्या आर्थिक पॅकेज अंतर्गत नाशवंत शेतीमालासाठी ऑपरेशन ग्रीन ही घोषणा करून भारतीयांना एक शेती उत्पादन व्यवसाय वाढवता येईल यासाठी प्रयोग केला.